इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानतर्फे बोरकुंड येथे कला महोत्सव, मॅरेथॉन स्पर्धा, भव्य रक्तदान शिबिर, व्याख्यान, वक्तृत्व स्पर्धांचे आयोजन. धुळे तालुक्यातील बोरकुंड येथील इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान वतीने दरवर्षीप्रमाणे कला, क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन नववर्षाचे स्वागत म्हणून करण्यात येत असते. महोत्सवात जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धा, भव्य रक्तदान शिबिर, व्याख्यान तसेच आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा संपन्न होणार असून या कार्यक्रमाचे आयोजन इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब भदाणे, जिल्हा परिषद सदस्य शालिनीताई भदाणे यांनी केले. तर या विविध कार्यक्रमांमध्ये महोत्सवात 1 जानेवारीस या ठिकाणी सुरुवात करण्यात आली, ज्यात जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचं या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, रक्तदान शिबिराचा प्रारंभ अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आला. तर भव्य स्वरूपात मोठ्या संख्येने 500हून अधिक रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान शिबिरात देखील सहभाग नोंदविला. तर यावेळेस धुळे जिल्हा रुग्णालय, निर्णय ब्लड बँक, जीवन ज्योती ब्लड बँक या ठिकाणी येथील अधिकारी कर्मचारी यांनी या ठिकाणी या रक्तसंकलन केले. तर मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी या भव्य रक्तदान शिबिरामध्ये देखील सहभाग नोंदविला. त्याचबरोबर मॅरेथॉन स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने युवकांनी या स्पर्धेत सहभाग नोंदविला. प्रथम, द्वितीय, तृतीय येणाऱ्या सर्व स्पर्धकांना या ठिकाणी पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. तर 2 जानेवारी रोजी स्वामी विवेकानंदांचा विज्ञान व अध्यात्माविषयी दृष्टिकोन या विषयावर प्रसिद्ध व्याख्याते प्रकाश पाठक यांचे विचारपुष्प गुंफणार असून 3 जानेवारीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा पार पडणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले. तर या खुल्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये एक धाव सुदृढ आरोग्यासाठी हा मुख्य उद्देश मंत्रानुसार या स्पर्धेत युवकांनी सहभाग नोंदविला. 15 ते 35 वयोगटातील युवक या ठिकाणी युवक युवती या खुल्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. तर प्रथम येणाऱ्या स्पर्धकास 10,000 रुपये, द्वितीय येणाऱ्या स्पर्धकास 7,000, तृतीय येणाऱ्या स्पर्धकास 5,000 अशी प्रत्येकी 2 व 1,000 रुपयाची चार विशेष उत्तेजनार्थ बक्षिसे या ठिकाणी देण्यात आले. तर विद्यार्थी स्पर्धकांना एक प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने या ठिकाणी इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान विविध कार्यक्रमांचे आयोजन करीत असते. तर नववर्षाचे स्वागत हे रक्तदानाने इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान करीत असते. तर त्या रक्तदान शिबिरामध्ये देखील मोठ्या संख्येने रक्तदाते सहभागी होत असतात. तर अशा प्रकारे या ठिकाणी इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानच्या वतीने विविध उपक्रम, कला महोत्सव या ठिकाणी राबविण्यात येत असतात. तर ही नववर्षाची स्वागताची परंपरा कायम असल्याचे या ठिकाणी अध्यक्ष इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान बाळासाहेब भदाणे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आता ही स्त्री स्पर्धक आलेली आहे. तिचं जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत आणि अभिनंदन करायचं आहे. धावण्याची जी बाब आहे ती अतिशय सातत्य
आणि आमच्या संस्थेकडून ट्रॉफी आणि प्रमाणपत्र अशा प्रकारचं बक्षीस त्याला प्रमुख अतिथी प्रदान करीत आहे. आणि युवक गटातून
सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानच्या माध्यमातून 9 वर्षाच्या स्वागताच्या निमित्ताने 3 दिवसीय कला, क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव आपण आयोजित करायला घेतलेला आहे. त्यातला पहिला भाग म्हणून आजच्या या 9 वर्षाच्या पहिल्या दिवसाच्या निमित्ताने सकाळी 8:30 वाजता ओपन मॅरेथॉनचं उद्घाटन आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांतजी धुरे साहेब आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब यांच्या उपस्थित पार पडला. आणि त्याला लागूनच रक्तदान शिबिर आपण आयोजित केलं होतं. तर या ठिकाणी या रक्तदानाच्या शिबिरासाठी आमच्यावर प्रेम करणारे सगळे मित्र परिवार, हितचिंतक आणि सामाजिक बांधिलकी ज्यांना जागृत आहे अशा सगळ्या तरुणांनी रक्तदान हिरिरीने सहभाग घेतलेला आहे. मागच्या वर्षापर्यंत आपण साधारणतः 400च्या अधिक रक्ताचं संकलन करू शकलो. ते आमचं 5वं वर्ष आहे आणि हा उपक्रम सातत्याने चालू ठेवण्याचा आमचा मानस आहे. या निमित्ताने सर्व रक्तदात्यांचं मी आभार मानतो आणि ज्या सामाजिक बांधिलकीतून आपण सर्वांनी इथं भाग घेतला ते वाखण्याजोगं आहे. याच्यातून आम्हाला स्वतःला प्रेरणा मिळते, समाजाला प्रेरणा मिळते आणि एक आपलं समाजाप्रती देणं आपण या निमित्ताने पूर्ण करतो, याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे. जय हिंद.